नमस्कार, मी रीना. आज आपला वाचनाचा विषय आहे वृद्धी आणि बदल यांची तत्व. पण तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. चला तर मग सुरू करूया. वरवरची मलमपट्टी करण्यातलाच हा एक प्रकार आहे. कष्टाशिवाय पैसा असं आश्वासन देणारी ही एका रात्रीत झटपट श्रीमंतची योजना आहे. आता ही योजना यशस्वी होते आहे असं सुद्धा भासतं. पण हा व्यक्तिकेंद्री मार्ग नक्कीच भ्रामक आणि फसवा आहे. व्यक्तिकेंद्रित तंत्र आणि चांगल्या परिणामांची अपेक्षा करणं म्हणजेच डेट्रॉईटचा नकाशा हाती घेऊन शिकागोत फिरण्यासारखं आहे. एरिक फ्रॉम यांचे शब्द पहा. ते या पद्धतीच्या पाळेमुळांवर बोट ठेवतात. हल्ली आपल्याला अशी अनेक माणसं भेटतात. ही माणसं यांत्रिकपणे वागतात. अशा व्यक्तीला स्वतःबद्दल काहीच माहिती किंवा ज्ञान नसतं. अमुक एखादा माणसासारखं मला बनायचं आहे हेच स्वप्न त्या व्यक्तीच्या मनात असतं. अशा व्यक्तींच्या बडबडीनं आता अर्थपूर्ण संवादाची जागा घेतली आहे. तिच्या नाटकी हास्यानं नैसर्गिक हास्याची जागा घेतली आहे. तिच्या बोथट दुःखाच्या जाणीवेनं वेदनेची जागा घेतली आहे. या व्यक्तीबद्दल दोन विधानं निश्चितच करता येतील. पहिलं विधान, उत्स्फूर्ततेचा अभाव आणि स्वतःला अतिमहत्व देण्याची वृत्ती या असाध्य दोषांनी ती व्यक्ती बाधित झाली आहे. दुसरं विधान, ही व्यक्ती पृथ्वीवर वावरणाऱ्या आपल्यासारख्या लक्षावधी जीवांपासून मुळीच वेगळी नाही. आयुष्यभर वृद्धी आणि विकास क्रमाक्रमाने होतात. आता लहान मुलांचं उदाहरण घ्या. आधी कुशीवर वळायला शिकणं, मग बसण्याचा प्रयत्न करणं, हळूहळू रांगू लागणं, मग उठून चालायला आणि पळायला लागणं, अशा सगळ्या टप्प्यातून पुढे जावं लागतं. यातली प्रत्येक पायरी महत्त्वाची आहे. प्रत्येक पायरीला वेळ द्यावाच लागतो. शिवाय कुठलीच पायरी गाळून चालत नाही. जीवनाच्या सर्व अवस्थांमध्ये सर्व क्षेत्रांसाठीच हे सत्य आहे. मग ते पियानो वाजवायला शिकणं असो किंवा कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी सुसंवाद साधणं असो. व्यक्ती, विवाह संस्था, कुटुंब संस्था या साऱ्यांसाठीच हे सत्य आहे.
हे प्रक्रियेचे तत्व आपण शारीरिक विकासाबाबत समजून घेतो, स्वीकारतो, पण भावनिक, मानसिक, नातेसंबंध आणि अगदी वैयक्तिक चारित्र्य या बाबतीत हे तत्व समजून घेणं तसं अवघडच आहे. अगदी जरी समजून घेतलं तरी ते स्वीकारणं, त्यानुसार जगणं हे तर त्याहूनही अवघड आहे आणि दुर्मिळ तर असतंच. पण घाईपोटी आपण कधीकधी असा शॉर्टकट शोधायला जातो, वेळ आणि कष्ट वाचवण्यासाठी आणि फास्ट रिझल्ट मिळवण्यासाठीच हा सगळा खटाटोप असतो. पण हा शॉर्टकट घ्यायचा प्रयत्न केला तर काय घडतं? समजा तुम्ही साधारण दर्जाचे टेनिस खेळाडू आहात आणि केवळ इतरांवर प्रभाव पाडण्यासाठी तुम्ही वरच्या दर्जाची स्पर्धा खेळायचं ठरवलं. आता काय होईल बरं? केवळ सकारात्मक विचारांच्या बळावर तुम्ही अव्वल दर्जाच्या खेळाडूला टक्कर देऊ शकाल का? अगदी नवशिके पियानोवादक असूनही पियानोची मैफिल गाजवायला तसं मित्रांना भासवायला गेलात तर काय परिणाम होईल? उत्तर अवघडच आहे. विकासाची प्रक्रिया न जुमानणं, त्यात शॉर्टकट घेणं हे सर्वथा अशक्य आहे. आणि त्यात शॉर्टकट घ्यायचा प्रयत्न केला तर निराशेचा सामना करावा लागेल. एक ते दहा रँकमध्ये कुठल्याही क्षेत्रात मी दोनवर असेल आणि मला पाचवर जायचं असेल तर आधी मला तीनपर्यंत पोहोचलंच पाहिजे. हजार मैलांचा प्रवास हा पहिल्या पावलाने सुरू होतो. प्रत्येक वेळी एक एक पावलानेच पुढे जाता येतं. तुम्ही कुठल्या स्तरावर आहात हे तुम्ही शिक्षकाला सांगितलंच नाही, शिक्षकाला तुम्ही प्रश्नच विचारले नाहीत, किंवा समजा आपलं अज्ञान उघड न करता तुम्ही फुशारकी मारलीत तर तुम्ही काहीच शिकणार नाही. गुणांमध्ये काहीच वृद्धी किंवा विकास होणार नाही. तुम्ही फार वेळ ढोंग करू शकत नाही, कारण आज ना उद्या तुम्ही पकडले जाताच. आपल्या अज्ञानाचा स्वीकार करणं ही खरं तर शिक्षणाची प्रथम पायरी असते. थोरोच्या शब्दात, आपण विकासासाठी सतत आपलं ज्ञान वापरत असतो, मग अज्ञानाची गरज काय आहे?
एकदा माझ्या मित्राच्या मुली त्यांच्या वडिलांच्या कठोरपणाची आणि समजून न घेण्याची तक्रार करत माझ्याकडे आल्या होत्या. त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. भीतीपोटी पालकांशी मोकळेपणाने बोलायला त्या जरा घाबरत होत्या. पण पालकांच्या प्रेमाची, समजूतदारपणाची आणि मार्गदर्शनाची त्यांना अत्यंत गरज वाटत होती. मी त्या वडिलांशी म्हणजेच माझ्या मित्राशी बोललो. मला जाणवलं की त्याला या वास्तवाची जाणीव होती, पण त्याचा अहंकार आड येत होता. आपण रागीट स्वभाव मान्य करताना क्रोधाची जबाबदारी घेण्याची आणि आपला भावनिक विकास निम्न स्तरावर आहे हे स्वीकारण्याची त्याची तयारीच नव्हती. बदल त्याच्या अहमपणाच्या पचनी पडत नव्हता. पत्नी, पती, मुलं, मित्र किंवा सहकारी यांच्याशी प्रभावी संबंध जोडण्यासाठी आपण त्यांना आधी ऐकून घ्यायला शिकलं पाहिजे. यासाठी भावनिक ताकदीची गरज असते, कारण समोरच्या माणसाचं ऐकून घेण्यासाठी संयम, खुलेपणा आणि समजून घेण्याची इच्छा आवश्यक असते. टेनिस खेळण्यातली किंवा पियानो वाजवण्यातली आपली विकास पातळी अगदी उघड असते. तिथं कोणतंही ढोंग करता येत नाही. चारित्र्याबाबत आणि भावनिक विकासाबाबत ते इतकं खुलं नसतं. अनोळखी माणसांसमोर, सहकाऱ्यांसमोर आपण दिखावा करू शकतो. चार चौघात ते खपूनही जाईल. आपण स्वतःला देखील फसवू शकतो. पण आपण खरे कसे आहोत ते आपल्याला आतमध्ये चांगलेच ज्ञात असते बरं का. वृद्धी आणि विकास या नैसर्गिक प्रक्रियेत शॉर्टकट घेण्याचे परिणाम मी व्यावसायिक जगात नेहमी पाहत आलो आहे. कर्मचारी वर्ग प्रभावी भाषण, स्मितहास्याचं प्रशिक्षण, बॉडी लँग्वेज अशा मार्गांनी अधिक उत्पादकता, गुणवत्ता, नीतिमूल्य, ग्राहक सेवा यांची एक नवी संस्कृती खरेदी करू पाहतात. पण अशा वेड्यावाकड्या मार्गांमुळे अविश्वासाचं वातावरण वाढू लागतं. तेव्हा या कृत्रिम पद्धतीचा उपयोग होत नाही. तेव्हा अन्य व्यक्तिकेंद्री नीतिमूल्यांच्या मागे लोक धावू लागतात. बऱ्याच वर्षापूर्वी मी एक वडील म्हणून या तत्वांचं उल्लंघन मी स्वतःच केलेलं मला आठवतं. एक दिवस मी कामावरून लेकीच्या तिसऱ्या वाढदिवसाच्या पार्टीला घरी परतलो. तेव्हा समोरच्या खोलीत ती सगळ्या भेटवस्तू गोळा करून त्यांना पकडून एका कोपऱ्यात जाऊन बसली होती.
इतर मुलांना त्या खेळण्याशी खेळू देत नव्हती. मी टिपलेली पहिली गोष्ट म्हणजे स्वार्थीपणाचा हा नमुना बघण्यासाठी तिथे अनेक पालक उपस्थित होते. मला अगदी विचित्र वाटू लागलं. माझ्या कानकोंडेपणाचं एक कारण म्हणजे त्यावेळी मी विद्यापीठात मानवी संबंधाचे वर्ग घेत असे. या पालकांच्या अपेक्षा मला कळत होत्या, निदान जाणवत होत्या. खोलीतलं वातावरण खरोखर तापलेलं होतं. सगळी मुलं माझ्या मुलीभोवती घोळका करून हात पुढे करून त्यांनी आत्ताच दिलेल्या भेटवस्तू खेळायला मागत होती आणि माझी मुलगी त्याला नकार देत होती. मी मनात म्हटलं, आपल्या मुलीला इतरांबरोबर वस्तू वाटून घ्यायला शिकवायला हवं. वाटून घेणं हे आयुष्यातील एक मूलभूत मूल्य आहे असं आपण मानतो. मी पहिल्यांदा हळूच विचारून पाहिलं, बेटा, तुझ्या मित्रांनी आत्ताच तुला दिलेली खेळणी त्यांना देतेस का? नाही, तिचा स्पष्ट नकार. माझा पुढचा प्रयत्न थोडा तर्क वापरण्यातला होता. जर ते तुझ्याकडे आले व तू त्यांना खेळण्याशी खेळू दिलंस तर तू त्यांच्याकडे गेल्यावर ते तुला सुद्धा खेळण्यांशी खेळू देतील. लगेच ताबडतोब उत्तर दिले, नाही. माझा काहीही प्रभाव पडत नव्हता हे उघडच दिसत होतं. त्यामुळे मला अधिकच लाज वाटू लागली. तिसऱ्या प्रयत्नात मी लाच देऊन पाहिली. हलकेच मी तिला म्हणालो, माझ्याकडे तुझ्यासाठी एक गंमत आहे. मी तुला च्युइंगम देणार आहे. मला च्युइंगम नको. तिचा स्फोट. आता मला राग येऊ लागला होता. चौथ्या प्रयत्नात मी एक धाक घालून पाहिला. तू वाटून घेतलं नाहीस तर तुझं काही खरं नाही. जा, ती ओरडली. ती माझी खेळणी आहेत, मला वाटून घ्यायची नाही. अखेरीस मी बळाचा वापर केला. मी सरळ त्यातली काही खेळणी घेतली आणि इतर मुलांना दिली. घ्या मुलांनो, खेळा. बहुतेक तर मुलांना खेळणी देण्याअगोदर त्या वस्तू स्वतःकडे असायचा अनुभव माझ्या मुलीला हवा होता. खरं तर माझ्या स्वतःकडे वस्तू असल्याखेरीज मी त्या कुणाला देऊ शकतो का? तो अनुभव तिला देण्यासाठी वडील म्हणून मला थोड्या अधिक भावनिक प्रगल्भतेची गरज होती.
पण त्या क्षणी माझ्या मुलीचा विकास आणि आमच्यातील नाती यापेक्षा इतर पालकांचं माझ्याबद्दलचं मत मला अधिक महत्त्वाचं वाटलं. सुरुवातीलाच मी ठरवून टाकलं की माझं बरोबर आहे, तिने मुलांना खेळणी द्यायला हवी, तसं न करण्यात तिचं चुकत आहे. मी तिच्यावर अधिक अपेक्षा लादल्या, कारण कदाचित माझं स्वतःचं मोजमाप खालच्या पातळीवर होतं. मी संयम किंवा समजूत देऊ शकत नव्हतो, म्हणून तिने वस्तू द्याव्या अशी माझी अपेक्षा होती. माझ्यातल्या उणीवा भरून काढण्यासाठी मी स्थानामुळे आणि अधिकारामुळे असलेल्या बळाचा वापर केला आणि मला हवं तसं करायला तिला भाग पाडलं. पण बळ असं उसणं घेण्याने कमकुवतपणा येतो. उसणं घेणाऱ्याला कमकुवतपणा येतो, कारण त्या गोष्टी करून घेण्यासाठी बाह्य गोष्टींवर असलेलं अवलंबन अधोरेखित होतं. स्वतंत्र तर्कविचार, वाढ आणि अंतर्गत शिस्त खुंटल्यामुळे ज्याच्यावर बळाचा वापर झाला त्याला कमकुवतपणा येतो आणि शेवटी नातं कमकुवत होतं. सहकार्याची जागा भीती घेते आणि संबंधित दोन्ही पक्ष अधिकच लहरी होतात आणि बचावाच्या पावित्र्यात जातात. आणि जेव्हा हा उसण्या शक्तीचा स्रोत, मग तो मोठा आकार, शारीरिक शक्ती, स्थान, अधिकार, पद, प्रतिष्ठा, रूप किंवा पूर्वीची यशोगाथा असेल, आटतो किंवा नष्ट होतो तेव्हा मी जर अधिक प्रगल्भ असतो तर मी माझ्या आंतरिक शक्तीवर विसंबलो असतो. वाटून घेणे आणि वाटणे याबद्दलची माझी समज आणि प्रेम आणि पालन यांची माझी क्षमता यावर विसंबलो असतो. आणि इतरांबरोबर वस्तू वाटून घ्यायच्या की नाही याची निवड मी मुलीला करू दिली असती. तर्कसंगत विचार तिच्यापुढे मांडून झाल्यावर मुलाचं लक्ष एखाद्या मजेदार खेळात गुंतवलं असतं आणि माझ्या मुलीवरचं सारं भावनिक दडपण काढून टाकलं असतं. एकदा का मुलांना मालकी हक्काची नीट खात्री झाली की मग ते अगदी सहज, मोकळेपणाने आणि उत्स्फूर्तपणे इतरांशी त्या वस्तू वाटून देतात हे मी शिकलो आहे. शिकवण्याची आणि न शिकवण्याची एक वेळ असते असा माझा अनुभव आहे. जेव्हा नातेसंबंधात ताण आहे, वातावरणात भावनिक ताण आहे, तेव्हा शिकवण्याचा प्रयत्न हा चूक बरोबर, निर्णय आणि नकार या रूपात समजला जातो.
पण जेव्हा संबंध चांगले असतील तेव्हा शांतपणे मुलांशी एकांतात त्या शिकवणीसंबंधी किंवा मूल्यांसंबंधी काही चर्चा करण्याचा कितीतरी जास्त परिणाम होतो. कदाचित असं झालं असेल की हे करण्याची भावनिक प्रगल्भता माझ्या त्या वेळेच्या संयमाच्या आणि आंतरिक नियंत्रणाच्या पातळीच्या फारच पलीकडे होती. इतरांबरोबर मनापासून वाटून घ्यावंसं वाटण्यापूर्वी कदाचित मालकीची भावना निर्माण होण्याची गरज असावी. जे लोक यांत्रिकपणे देतात किंवा विवाहात किंवा कुटुंबात देण्याला, वाटून घेण्याला नकार देतात, त्यांनी स्वतः मालकी हक्काची भावना, त्यांची स्वतःची ओळख, स्वतःची किंमत हे कधी अनुभवलेलं नसावं. खरोखर आपल्या मुलांना वाढवणं म्हणजे त्यांना मालकी हक्काची जाणीव होऊ देण्याएवढा धीर धरणं आणि त्यांना देण्याचं मूल्य समजवणं आणि स्वतःचं उदाहरण घालून देण्याचा सुज्ञपणा असणं होय. म्हणूनच रसिकांनो, आपल्या मुलांसोबत मन मोकळेपणाने बोला आणि मुलांनो, आपल्या पालकांसोबत एक गुरु आणि एक मित्र याप्रमाणे राहायला शिका. लेखन माझं नसलं तरी वाचक मी रीना निनेश गंधक. धन्यवाद.